नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पपईचा केक. माझ्याकडे ना पपई होती, मी काल कट केली होती, खाल्ली होती आणि त्याचे एक दोन पपईचे तुकडे पीस असतात आपले, ते तसेच राहिले, ते कोणी खाल्लेच नाहीत. मग ते खाऊ वाटाणा गेले, जास्त पिकली होती. म्हणलं काय करावं, म्हणलं चला मग आज ह्याचा आपण केक करूया. मग पपईचे ते पीसमधनं त्या सुरीने काढून घेतला गर पपईचा पिकलेला. हा ना ह्या वाटीने मी मोजला तर अर्धी वाटी भरला, म्हणून ह्या वाटीने मी ना पाऊण वाटी साखर घेतली आणि ह्याच वाटीने मी एक वाटी मैदा चाळून जस्ट आता चाळून घेतला आहे, कारण आपल्या करायच्या टायमिंगला चाळून घ्यायचा, आधी जरी चाळून ठेवलेला असला तरी हा चाळून घेतला. ह्या वाटीने एक वाटी मैदा, अर्धी वाटी साखर आणि पाव वाटी पपईचा गर. आता ना मी तुम्हाला सुरुवातीला काय करायचं ते सांगते. मी ना आता ह्या मिक्सरच्या जारमध्ये हे पपईचा गर टाकते आणि ही साखर हे ना मी मिक्सरवर आधी फिरवून घेते आणि नंतर बाकीचं सामान तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता मी ना आपल्या पपई आणि साखर ना मिक्सरवर बारीक करून घेतली. आता मी ही पपई आणि साखर ह्या पातेल्यात काढून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आता ना मी मग तो गर आहे ना पातेल्यात काढून घेतला मिक्सरमधला. आता मी ह्याच्यात ना हा एक वाटी मैदा ना चाळून घेतलेला हा टाकणार आणि हे सामान दाखवते तुम्हाला. इथे ना मी दूध घेतले. आपल्याला दूध जसं लागेल तसं वापरायचं ह्याला. हे मैदा टाकल्यानंतर ह्यात कसं बॅटर जसं लागेल आणखीन पण लागू शकतं, पण मी अर्धी वाटी घेतले कारण आपलं बॅटर पण पातळ आहे. मग जर लागलंच आणखीन आपल्याला त्याचा थिकनेस बघून दूध आणखीन पण आपण टाकू शकतो. हे तूप घेतले त्यात टाकायला, हे विलायची पावडर, तुटी फुटी आणि किसलेलं खोबरं आणि या चमच्याने चिमूटभर मीठ आहे आणि या चमच्याने एक चमचा खायचा सोडा आणि एक चमचा बेकिंग पावडर आहे आणि वरून आपल्याला गार्निशिंगसाठी चॉकलेट सिरप घेतलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असलं तर घ्या, नाही घेतलं तरी चालेल. आता आणि ज्या पातेल्यात आपल्याला केक बेक करायचा त्या पातेल्याला तूप लावून घेतले आणि तिकडे मी गॅसवर ना कढई प्रीहीट करायला ठेवली, म्हणजे असं गरम करायला ठेवली. एका कढईत मीठ टाकून 10 मिनटं झालं आणि डिश ठेवली मध्ये, मी नंतर दाखवते तुम्हाला. आणि आता मी ना ह्याच्यात ना हे मैदा टाकून घेते. आता मी ह्याच्यात मैदा टाकला आहे, ह्याच्यातच ना मी आता हे मीठ टाकते थोडंसं घेतलेलं. नंतर हा सोडा, बेकिंग पावडर आपल्याला लगेच करायचं, आपलं भांडं पण गरम झालं म्हणून मी लगेच सोडा ते पण टाकलं आहे, विलायची पावडर आणि हे तूप. आणि ह्या पातेल्याला, ज्या पातेल्यात आपल्याला बेक करायचं ना त्या पातेल्याला तूप लावून त्या पातेल्याच्या खाली आपल्याला टुटी फुटी टाकायचं, का तर ते नंतर आपण केक असा उलटा केल्यानंतर तो वरच्या साईडला येते म्हणून. आणि खोबरं पण ना आपण ह्याच्यावर थोडंसं ह्याच्यात टाकायचं आणि राही बाकीचं आपण ह्याच्यात टाकायचं. आता मी हे चांगलं मिक्स करून घेते आणि दूध लागेल तसं टाकते. तुम्ही पाहू शकता मी आता लागेल तसं दूध टाकत आहे. तुमची जर पपई जास्त असेल तर तुम्हाला दूध टाकण्याची आवश्यकता नाही. माझी पपई थोडी होती आणि ते बॅटर कमी झालं पपईचं मिश्रण, त्याच्यामुळे मला दूध टाकावं लागलं. मी आणखीन आता मिक्स करून पाहते किती लागते ते नंतर तुम्हाला सांगते. तुम्ही पाहू शकता मला आणखीन दूध लागलं, एकूण पाऊण वाटी दूध लागलं मला. अर्धी वाटी पपई, अर्धी वाटी पपई, पाऊण वाटी साखर, एक वाटी मैदा आणि पाऊण वाटी दूध. दूध आणि साखर पाऊण पाऊण वाटी, अर्धी वाटी पपई आणि एक वाटी मैदा एवढे प्रमाण लागलं मला. त्याच्यात तुम्ही थिकनेस बघू शकता, असं बॅटर आपलं असं पडलं पाहिजे, असं मनाने खाली असं पाहिजे थिकनेस त्याचा. आता ना मी मिक्स केली. आता लाईट संध्याकाळची वेळ आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला तसं दिसते. मी आशा करते तुम्ही समजून घेचाल. आणि मी ना आता ह्याच्यात हे मिश्रण टाकते आणि मग तुम्हाला दाखवते.
तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण अर्ध पातेलं झालं. आता फुगून आपला केक किती होते ते आपण पाहू. आणि मिश्रण टाकल्यानंतर मी असं एकदा दोनदा खाली टॅप केलं का तर जर कुठं हवा आपली राहिली असेल तर ती निघून जाईल म्हणून. आता मी हे गरम करायला कढई ठेवली, ती दाखवते. तर मी ना 10 मिनटं झालं कढई गरम करायला ठेवली, त्याच्यात खाली मीठ टाकले, तुम्ही पाहू शकता कढईने. आणि माझं स्टँड सध्या सापडाना गेलं, कोण कुठे ठेवलं ते मी अचानकच केक करायला घेतलं ना त्यामुळे मग स्टँड सापडाना म्हणून मी अशी डिश ठेवली. आणि आता मी ह्या डिशवर ना हे पातेलं ठेवते आपलं. आणि हे फुल गॅस आहे आपला, फुल गॅसवर आता मी हे ना झाकून ठेवते. अगोदर ना ह्या केकवर, आपल्या केकवर एक झाकण टाक. ह्या केकवर मी आधी आपली ही डिश झाकते आणि नंतर दुसरं एक ताट मी याच्यावर झाकते का आपली हवा बाहेर जाऊ नये म्हणून. आणि याच्यावर असं जाड काहीतरी ठेवते मी आणि 5 मिनटं फुल गॅसवर ह्याला बेक करून घेते आणि बारीक गॅसवर नंतर मी ह्याला अर्धा तास ठेवते आणि 35 मिनिट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणीनं मी ना 35 मिनिटांनी पाहिलं, 5 मिनटं फुल गॅसवर, अर्धा तास बारीक गॅसवर आपला केक ठेवला होता. तुम्ही पाहू शकता अर्धाच होता आपलं मिश्रण किती फुलला आहे तो. आणि आता सुरी घालून पाहिली पण आणखी कच्चा आहे, याला चिटकते. तुम्ही पाहू शकता जर आपण आतमध्ये अशी सुरी घातली ती जर क्लीन निघाली तर आपला केक बेक झाला असं ओळखायचा. मला 35 मिनिटं झाली तरी माझा केक बेक झाला नाही. मला आणखीन 10 मिनिट लागतील बेक व्हायला, कारण कधी कधी ना आपल्या भांडं जर आपलं खूप जाड असेल तर वेळ जास्त लागतो आणि गॅसची फ्लेम जर कमी चालत असेल तरी पण आपल्याला वेळ जास्त लागतो. माझी ही कढई पण जाड आहे आणि माझा गॅस पण जरा कमी चालायला म्हणून मला बहुतेक ह्यावेळेस 10 मिनिटं जास्त लागेल, कारण प्रत्येक वेळेस मी करते मला 35 मिनिटं बेक होतो, पण आज 10 मिनिटं जास्त लागेल. तर मी आणखीन 10 मिनिट हा केक झाकून ठेवते जसा होता तसा आणि नंतर तुम्हाला 10 मिनिटांनी म्हणजे 45 मिनिटांनी बरोबर दाखवते. तर मी ना नंतर आणखीन 10-15 मिनटं झाकून ठेवला होता आणि आता मी हे केले. आता पाहते मी, बघा आपलं चमचा पूर्ण असा क्लीन आला आहे, म्हणजे आपला केक बेक झाला आहे. एकूण सुरुवातीचे 35 मिनटं, नंतरची 15 मिनटं म्हणजे 40-50 मिनटं मला केक बेक व्हायला लागला वेळ. आता मी गॅस बंद केला, हे पातेलं उचलून बाजूला घेते आणि 10 मिनटं थंड होऊन घेते. 10 मिनिटांनी थंड झाल्यानंतर केक तुम्हाला नंतर दाखवते. तर मैत्रिणीने मी ना 5 मिनटं आपला केक थंड होऊन दिला. आता मी ना आपल्या सुरीच्या साहाय्याने त्याच्या अशा कडाना मोकळ्या करते आणि झालेत मोकळ्या. आणि आता ना मी हा केक आहे ना या ताटात असा पालथा करून घेते, असं याच्यावर हे ताट झाकते आणि हे पातेलं पालथं करते आणि दाखवते. तर तुम्ही पाहू शकता मैत्रिणी आपला केक किती छान झाला आहे, खाली अजिबात चिटकलेला नाही, पूर्ण क्लीन झालं आहे आपलं पातेलं. आणि हे पण पाहू शकता आपण त्याच्यात तुटी फुटी टाकली त्याच्यामध्ये जास्त छान दिसायले आणि खोबरं पण टाकलं होतं ते. आणि जर तुम्हाला हवं असेल तर त्याच्यावर तुम्ही चॉकलेट सिरप पण टाकू शकता. तर मी ना तुम्हाला कट करून पण दाखवते. तुम्ही पाहू शकता आपला केक किती स्पंजी किती छान झाला आहे, तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला माझे केक आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय. तुम्ही पाहू शकता किती छान झाला आहे आपला केक.